कसं काय मंडळी, बरे आहेत का सगळे? ऊन पण तापलंय, उन्हाचा पण तापमान जोरात सुरू आहे आणि राजकारण पण तापलंय. अवघड आहे, कठीण झालंय सध्या. पुन्हा एकदा माणूस आपापल्या प्रयत्नाने परीने सत्तेमध्ये जाण्यासाठी पुन्हा एकदा आपल्या आपल्या भाषणातून लोकांना सांगायचा प्रयत्न करतात. माणसाला सांगायचं की बाबा मी असं करणार, मी आता जनतेच्या विकासासाठी आहे, मी ह्याच्यासाठी आहे, मी त्याच्यासाठी आहे. सध्या खूप वारं वाहतंय. आता कुणाचं वारं वाहील ते आता दिसेलच इलेक्शन झाल्यानंतर. पण लोकांना आम्ही एवढं सांगतो की माणसाने जो आपल्याला एका मताचा अधिकार मिळाला आहे ते मत देताना फक्त विचार करून टाका, आता कुणाला द्यायचं आणि कुणाला नाही, हे निराधार करा मनाचा. एकदा काय माणूस निवडून गेला आणि जाऊन बसला सत्तेवर, तो पुन्हा कुणाची भेटही घेत नाही ना कुणाला ओळखही देत नाही. त्या त्या ज्याला आपण निवडून दिलं त्याला माहीतसुद्धा नसतंय, त्याला ते ओळखतसुद्धा नसतो आपल्याला, आपण ज्याला एवढ्या मोठ्या सत्तेवर नेऊन बसवलेला असते. खूप अवघड परिस्थिती आहे ही. सध्या सगळीकडं वातावरण राजकारणात खूप तापले, भाषणं चालू आहेत. प्रत्येकाला वाटतंय आपण आपला पॅनल आणायचा निवडून, आपण आपली सत्ता आणायची निवडून. पण एकच सांगते, फक्त हे मतदारांसाठी आहे. ज्या महामानवाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला आम्हाला एका मताचा अधिकार दिला, त्या महामानवाचे विचार काय आहेत आणि आपण नेहमीच आपण निवडून देतो ते माणूस आपल्याला कितीपर्यंत प्रतिसाद देतात ह्याचा विचार करणंसुद्धा तुम्ही गरजेचं आहे. आता जर हे तुम्हाला माझा व्हिडिओ पटला तर लाईक करा, शेअर करा, फॉलो करा.